राव बहादूर दादोबा पांडुरंग तर्खडकर, पहिले पान. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. वैयक्तिक माहिती. जन्म नऊ मे अठराशे चौदा, शेणवीवाडी, गिरगाव. मूळगाव तर्खड, ता. वसई, जी. ठाणे. वडील पांडुरंग नारायण तर्खडकर, आई यशोदा पांडुरंग तर्खडकर, वसईच्या कृष्णाजी शेठ यांची कन्या. कुटुंब आणि पूर्वज. दादोबा हे त्यांच्या चौदा भावंडांपैकी ज्येष्ठ होते. त्यापैकी नऊ जण लहानपणीच निवर्तले. त्यांच्या बाकी भावंडांची नावे भास्कर, सुंदराबाई, राघोबा, आत्माराम आणि दीनानाथ. राघोबा महात्मा फुलेंच्या शिक्षणशाळा स्थापनेत त्यांचा वाटा होता. आत्माराम प्रार्थना समाजाच्या स्थापनेत महत्त्वाचा सहभाग होता. भास्कर अठराशे एकाहत्तरमध्ये बॉम्बे गॅझेटमध्ये ब्रिटिश वसाहतवादाचे समीक्षा करणारे प्रखर राष्ट्रवादी, अ हिंदू या टोपणनावाने. पूर्वज चिमाजी अप्पांच्या वसई मोहिमेवेळी सतराशे एकोणचाळीस साली विशेष शौर्य गाजवले होते, म्हणून चिमाजी अप्पांनी तर्खडकरांच्या पूर्वजांना तर्खड गाव इनाम म्हणून दिले होते. शिक्षण आणि कारकीर्द. शिक्षण. प्राथमिक शिक्षण घरी वडिलांजवळ तसेच खाजगी शाळांतून झाले. माध्यमिक शिक्षण बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत झाले. लहानपणी आजी काशीबाई व त्यांची बहीण उमाबाई यांनी त्यांच्या शिक्षणात योगदान दिले. या दरम्यान त्यांनी पोर्तुगीज, इंग्रजी, पर्शियन व संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले होते. नोकरी, नेमणुका. अठराशे सदतीसमध्ये त्यांनी माळवा प्रांतातील इंदूर जावरा संस्थानच्या युवराजाचे शिक्षक म्हणून एकशे पन्नास रुपये वेतनावर काम पाहिले. युवराजाच्या लग्नानंतर प्रगती पाहून त्यांनी अठराशे चाळीसमध्ये त्यागपत्र दिले. बोर्ड ऑफ एज्युकेशनने अठराशे चाळीसमध्ये सुरत येथे सुरू केलेल्या पहिल्या शाळेत त्यांची सहाय्यक प्राध्यापक म्हणून एकशे पन्नास रुपये वेतनावर नेमणूक झाली. बाळशास्त्री जांभेकरांच्या मृत्यूनंतर एकवीस मे अठराशे सेहेचाळीसला दादोबांची नॉर्मल स्कूलवर हंगामी संचालक म्हणून तर व्हर्नक्युलर स्कूलचे पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली. या जागेवर एक हजार आठशे अठ्ठेचाळीसावा कायमस्वरूपी नेमणूक झाली. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यावरील पीडीएफच्या दुसऱ्या पानावर खालील माहिती दिली आहे. राव बहादूर दादोबा पांडुरंग तर्खडकर, दुसरे पान. प्रशासकीय कारकीर्द. अठराशे बावन्नमध्ये त्यांची ब्रिटिश सरकारने नव्याने तयार केलेल्या उपजिल्हाधिकारी व दंडाधिकारी पदावर अहमदनगर येथे नियुक्ती केली. अठराशे बावन्न ते छप्पन्न दरम्यान नगरला कार्य केल्यानंतर त्यांची ठाण्याला बदली झाली. अल्पावधीतच पराजी नाईक यांनी अहमदनगरमध्ये भिल्लांचे बंड उभारल्यामुळे बंड शमवण्यासाठी त्यांची पुन्हा अहमदनगरला बदली करण्यात आली. या कार्याबद्दल ब्रिटिश सरकारने त्यांना रावबहादूर पदवी देऊन गौरवले. अठराशे अठ्ठावन्न ते एकसष्ट दरम्यान ठाण्यात उपजिल्हाधिकारी पदावर काम करून त्यांनी सत्तावीस ऑगस्ट अठराशे एकसष्टला स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली. सर जेम्स फर्ग्युसन यांनी एकोणतीस ऑक्टोबर एक हजार आठशे ऐंशीवा त्यांची मराठी भाषांतरकार म्हणून नेमणूक केली. वाङ्मयीन कार्य. सर एस्रिकिन पेरी यांच्या एका पुस्तकामुळे त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळख मिळाली.
मराठी व्याकरणाची निर्मिती. मराठी भाषेला व्याकरणाचे नियम नव्हते, म्हणून वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून त्यांना व्याकरण लिहावेसे वाटत होते. त्यांनी लिंडले मुरे यांच्या इंग्रजी व्याकरणाच्या पद्धतीवर आधारित मराठी व्याकरण लिहून बावीसाव्या वर्षी म्हणजेच एक हजार आठशे छत्तीसावा प्रसिद्ध केले. त्यांच्या हयातीत याची सातवी आवृत्ती एक हजार आठशे एकोणऐंशीवा निघाली होती. लघु व्याकरण. अठराशे पासष्टमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शालेयपयोगी लघु व्याकरण नावाचे पुस्तक लिहिले. टीकालेखन. मोरेश्वर रामजी पराडकर यांच्या केकावली काव्यसंग्रहावर त्यांनी अठराशे पासष्टमध्ये स्वतःच्या आईवडिलांच्या नावाने यशोदा पांडुरंगी हे टीकालेखन केले. या लेखनास मराठी समीक्षेची सुरुवात म्हटले जाते. धर्मविवेचन अठराशे अडुसष्ट. एक जगतवासी आर्य या नावाने मानवधर्म सभेसाठी एक लघु पुस्तिका तयार केली. हेच पुस्तक पुढे परमहंस सभेचे दिशादर्शक बनले. विधवा पुनर्विवाह समर्थन. विधवा पुनर्विवाहाचे समर्थन करणारा त्यांचा विधवा श्रुमार्जन हा संस्कृत निबंध बाबा पदमजी यांच्या आग्रहावरून त्यांच्या यमुना पर्यटन या कादंबरीत लेखन अठराशे सत्तावन्न अंतर्भूत करण्यात आला. स्वीडनबॉर्गवरील ग्रंथ. स्वीडिश तत्वज्ञ स्वीडनबॉर्ग यांच्या ग्रंथावर त्यांनी लिहिलेल्या A Hindu Gentleman's Reflections Respecting the Works of Emanuel Swedenborg अठराशे अठ्ठ्याहत्तर या ग्रंथाची युरोपात खूप प्रशंसा झाली. ग्रंथसंपदा मराठी नकाशांचे पुस्तक अठराशे छत्तीस, इंग्रजी व्याकरणाची पूर्वपीठिका अठराशे साठ, धर्मविवेचन अठराशे अडुसष्ट, पारमहंसिक ब्राह्मधर्म अठराशे ऐंशी, शिशुबोध अठराशे चौऱ्याऐंशी. सामाजिक कार्यात वाटा. मानवधर्मसभा सुरुवात. स्थापना. दादोबा पांडुरंग दुर्गादास मंछाराम मेहता आणि इतर सहकाऱ्यांनी सुरत येथे बावीस जून अठराशे चव्वेचाळीस रोजी मानवधर्मसभेची स्थापना केली. उद्देश भूतप्रेम, भूताटकीद्वारे अपहरण संकल्पना नाकारणे आणि कमी वयातील लग्नाचे दुष्परिणाम लोकांपुढे मांडण्याचे काम केले. राव बहादूर दादोबा पांडुरंग तर्खडकर, तिसरे पान. सामाजिक कार्यात वाटा. मानवधर्मसभा स्थापनेचे कारण. पारशी मुलांचे ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याकडे वाढलेला कल रोखणे हा स्थापनेमागील एक उद्देश होता. नसरवंजी मानकजी यांचे झालेले धर्मांतर हे तात्कालिक कारण होते. स्वरूप. सभेची बैठक दर रविवारी भरत असे. ही सभा एकेश्वरवादावर आधारलेली होती. कार्य. लालजी भडाक व वज्जाराम बुवा यांसारख्या जादूगारांचे वाढलेले प्रस्थ जाहीर आव्हानाने उघडकीस आणून भयभीत समाजाला धीर देण्याचे काम सभेने केले. भूताटकी व भूतप्रेत असल्याचे सिद्ध करून दाखवणाऱ्या सत्तावीस रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. समाप्ती. अठराशे सेहेचाळीसमध्ये दादोबा पांडुरंग यांची मुंबईला तर एक हजार आठशे बावन्नावा दुर्गादास मंछाराम यांची राजकोटला बदली झाल्यामुळे ही सभा अल्पायुषी ठरली. टीप. दुर्गादास मंछाराम मेहता यांची सुरतमधील सरकारी शाळेत अठराशे तीसमध्ये हेडमास्तर म्हणून नेमणूक झाली होती. परमहंस मंडळी संकल्पना. सर्वप्रथम दहा फेब्रुवारी अठराशे त्रेचाळीसला ताबुताच्या सुट्टी दिवशी दलपतराम भागुबाई यांच्या शाळेत दादोबा व दुर्गादास मंछाराम यांनी परमहंस सभा स्थापन करायचे ठरवले होते. स्थापना. राजाराम मोहन राय यांच्या विचारांच्या प्रभावाने एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नासला मुंबईमध्ये परमहंस मंडळीची स्थापना केली. तत्वे, वैशिष्ट्ये.
प्राण तत्वे सत्य, नीती, शुद्धाचरण, संयम, भूतदया. मंडळीत येणाऱ्या प्रत्येक सदस्यास प्रथम अस्पृश्यता व जातीभेद न बाळगण्याची शपथ घ्यावी लागत असे. जातीभेदाचा विरोध म्हणून सभेतील सर्व लोक प्रार्थना झाल्यानंतर अस्पृश्य आचार्याने तयार केलेले भोजन घेत असत. अठराशे एकोणपन्नास ते अठराशे एक्कावन्न दरम्यान तर मुस्लिमांच्या हाताने पाणी पिणे मंडळीस बंधनकारक होते. दादोबा पांडुरंग सभेला उपस्थित राहत नसत, परंतु जगदवासी आर्य या नावाने धर्मविवेचन सभासदांना पाठवत असत. राम बाळकृष्ण जयकर हे परमहंस सभेचे एकमेव अध्यक्ष होते. प्रमुख व्यक्ती दादोबा पांडुरंग, राम बाळकृष्ण जयकर, लक्ष्मणशास्त्री हळबे, आत्माराम पांडुरंग, भिकोबादादा चव्हाण, मोरोबा विनोबा, मदन श्रीकृष्ण व भाऊ महाजन. शाखा पुणे, अहमदनगर, सातारा, बेळगाव व रत्नागिरी जिल्ह्यात शाखा पसरल्या होत्या. धर्मांतरापासून बचाव. सुरत येथे असताना बोर्ड ऑफ एज्युकेशनच्या पहिल्या इंग्रजी शाळेचे हेडमास्तर हेनरी ग्रीन यांनी त्यांना ख्रिस्ती धर्मातील दोष दाखवून धर्मांतर करण्यापासून रोखले होते. ज्ञानप्रसारक सभा संस्था दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन केलेल्या Students Literary and Scientific Society या संस्थेची ही एक शाखा होती, मराठी ज्ञानप्रसारक सभा. पदाधिकारी दादोबा पांडुरंग हे मराठी ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष, तर महादेव गोविंदशास्त्री कोल्हटकर हे चिटणीस होते. उद्देश शास्त्रीय व व्यावहारिक विषय स्वभाषेमध्ये शुद्धरीतीने लिहिता यावे व स्वदेशात उपयुक्त ज्ञानप्रसार व्हावा. आत्माराम पांडुरंग तर्खडकर दादोबांचे बंधू. ते प्रार्थना समाजाचे संस्थापक अध्यक्ष व कार्यकर्ते होते. अठरा अंडरस्कोर पंचेचाळीस डॉलरमध्ये मुंबईच्या ग्रेट मेडिकल कॉलेजात नोकरी करून त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. ते एकोणीसाव्या शतकातील पहिल्या पिढीतील डॉक्टर होते. बंगालमधील ब्राह्मो समाजाच्या चळवळीचे पुरस्कर्ते केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेने प्रार्थना समाजाची स्थापना झाली. आत्मारामाच्या कन्येकडून इंग्रजी शिकण्यासाठी रवींद्रनाथ टागोर तर्खडकरांच्या घरी राहिले होते. निधन सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी. तुम्ही.